नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही बनवणार आहे घरात होममेड अशी इन्स्टंट रेसिपी. तर चला तुम्हाला पण सांगते आम्ही काय बनवत आहोत.
सांग आता काय बनवणार आहे ते.
ढोकळा,
कशाचा ढोकळा? इकडे
बेसनचा खमण ढोकळा.
बेसनमध्ये साखर पहिलीच घालून घ्यायची.
हा, वरून टाकायची जरा मसाल्याचा डबा.
हा कर कर. आता मसाले काय काय घालणार आहे?
फक्त हळद,
हळद.
हो ना, थोडंसं मीठ चवीपुरतं.
हा तुझ्या पद्धतीचा ढोकळा आहे.
हो, होममेड.
आता याला मिक्स करून घेणार.
हा, याच्यात आता आपण
हे काय घेऊन आली आहेस?
दही, लिंबू आणि इनो.
हे पहिल्यांदा ढोकळा दही घालून ढोकळा, दही घातलेला ढोकळा करणार आहे. तुझी स्पेशल डिश. लिंबू कापून घेतलं. साखरेचं पाणी बनवायला लागेल ना?
नाही, आपण साखर घातली ना त्याच्यातच.
अच्छा, सगळं आधीच घालून घ्यायचं, साखरेचं पाणी विणी नाही बनवायचं.
हा, नाही.
दही घालून
हे सगळं.
आता यात पाणी घालणार.
हम्म.
आता चांगलं फेटून घेणार. थोडंसं भांडं मोठं हवं होतं ना,
नाही होईल.
थोडं थोडं करून पाणी घालत राहायचं. मग पहिलं भांडं प्रीहीट करून घेणार आहेस गॅसवर,
हम्म, इनो नंतर टाकणार ना.
पण भांडं ठेवायला लागेल ना आधी गॅसवरती, की नंतर ठेवणार?
ठेवते ना, थांब ना.
उजेड पण चांगला येतो. आता यात लिंबू घालून घेणार. एवढं अर्ध लिंबू लागेल पुरं.
थोडासा आंबट गोड.
परत फेटून घ्यायचं चांगलं.
एकदम पातळ नाही, एकदम घट्ट नाही.
हम्म.
टेस्ट
हां.
ते परत चांगलं ढवळून घ्यायचं. इकडे पाणी गरम करून घ्यायचं आहे ना.
हम्म.
डिशला तेल लावून घ्यायचं जरा. आता इनो घालणार. चला, पाण्याला उकळी आली आहे.
आता आपण
इनो घालून घ्यायचं फटाफट फटाफट आणि इनो घालून लगेच फेटून घ्यायचं. थोडंसं पाणी आणि आता फेटून घ्यायचं.
गॅस
थोडी खोलगट डिश घेऊया. हे डिशमध्ये ठेवायचं, घालून घे. ते घालून झालं, आता यावर झाकण ठेवायचं. मीडियम बंद कर. त्याच्यात ना काय
कढीपत्ता,
कढीपत्ता आणि मीठ
मिरच्या.
पत्ता आणि मिरच्या, थोडीशी मोहरी फोडणी,
आणि मिरची, बारीक बारीक मिरच्या कापणं.
मग त्याची टेस्ट जरा तिखट, आंबट, गोड अशी येते.
आणि तो ते त्यांना सांग, तुम्ही पण मिरच्या कैचीने कापून बघा एकदा एक्सपेरिमेंट करून. लोक सुरीने कापतात, आम्ही कैचीने कापतो.
हां, कैचीने कापतो. कैचीने कापायला खूप इझी होतो. हां हां, झालाय ढोकळा, झालाय की नाही ते. हां, आला झालाय.
असं चिकटला नाही म्हणजे ढोकळा झाला.
बंद करूया. आता आपण याला बाहेर काढून थोडं
सगळ्यात मोठं रिस्की काम.
थंड करत ठेवूया.
आता याला थंड होऊ दे.
आता आपण ढोकळा
काय मोठ्याने बोलशील.
आता आपण ढोकळा थंड झालाय, तो थोडा सोलून घेऊया.
झाला तो सुटला तो मग त्याच्यावर पलटी करून.
हा, मस्त जाळी झाली आहे. आता म्हणजे झाला आहे आपला ढोकळा. हे बघूया, छोटे छोटे
काय काय जण फोडणी मस्त छोटे छोटे तुकडे. आपण वरतून फोडणी नाही घालणार आहे, आपण डायरेक्ट कढईत फोडणी घालणार आहे.
फोडणी घालणार आहे. हो,
ठेव, घाल थोडंसं तेल
तोडून घ्यायचा म्हणजे त्याला फ्लेवर चांगला येतो.
ढोकळ्यामध्ये उतरेल चांगला.
हा,
कढीपत्ता तोडून घ्यायचा.
कशी मस्त जाळी पडली आहे, स्पॉन्जी.
वाव, मस्त वाटतोय ना दुकानसारखा ढोकळा. पहिली राई घालून घ्यायची आहे.
आता आपण यात राई तडतडली,
राई जेवढी जास्त घातली ना तेवढे तो फ्लेवरला छान लागणार.
मिरच्या बघितलं,
मिरच्या घालून घ्यायच्या. मस्त राई आणि मिरची थोडी तडतडली की त्यावर कढीपत्ता घालायचा. आता सगळे ढोकळे फोडणीवर घालून घ्यायचे. आता मस्त दोन मिनिटं ठेवायचा आणि गॅस बंद करायचा. ढोकळा आपला रेडी आहे खाण्यासाठी.
गणेश सावंतला भोग लावतो.
हा दे आता ढोकळा दे त्यांना.
हे घ्या ढोकळा.
आता खाऊन सांगायचं ढोकळा, होममेड ढोकळा कसा झालाय,
हे वर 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 वर.
काय कमी आहे काय जास्त आहे, कसं झालाय, छान झालाय.
नाही, छान आहे.
मग ताईला सांग की ढोकळा खूप छान झालाय.
छान झालाय.
Thank you. या मग तुम्ही पण ढोकळा खायला. बाय.